तर मित्रांनो, आज आपण स्मरणचित्र या विषयासंबंधित सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. तुमच्या मनात कोणतीही शंका त्या ठिकाणी राहणार नाही आणि तुमचा पेपर व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनातील शंका दूर होतील आणि तुम्हाला नक्कीच याचा फायदा परीक्षेमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, स्मरणचित्र हा विषय एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट दोन्ही परीक्षांना आहे, तेव्हा दोन्ही विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐकायचा आहे. तर मित्रांनो, स्मरणचित्र हा पेपर 24 तारखेला दुपारच्या सत्रामध्ये 2 ते 4 या वेळामध्ये आहे. या पेपरसाठी वेळ थोडासा कमी आहे. बाकी पेपरला 2.5 तासाचा वेळ असतो, परंतु या पेपरला 2च तास वेळ आहे. तर या 2 तासाचं नियोजन आपण कशा पद्धतीने करायचं आहे हे आपण पुढे पाहणारच आहोत. सर्वप्रथम या पेपरसाठी तुम्ही compass, water colour, poster colour, जे काही तुमच्याकडे ज्या रंगमाध्यमामध्ये तुम्हाला रंगकाम करायचं आहे ते सर्व रंग साहित्य तुम्ही घ्यायचं आहे. ब्रश, डिश, त्यानंतर एक फुटी स्केल, पाण्यासाठी बाऊल, कपडा, अशा पद्धतीने संपूर्ण साहित्य आपण त्या दिवशी घेऊन जायचं आहे. पेपर दुपारी 2ला सुरू होईल. पेपरची उत्तरपत्रिका तुम्हाला त्या हॉलमध्ये गेल्यानंतर दिल्या जाईल. ती उत्तरपत्रिका मिळाल्याबरोबर त्या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये त्या सेंटरचा नाव, तुमचं नाव, त्यानंतर परीक्षा क्रमांक, विषय ही सर्व माहिती तुम्ही लवकर भरायची आहे. आपल्याकडे वेळ फार कमी असतो. ती पूर्ण माहिती भरली की त्या स्टॅम्पच्या दुसऱ्या बाजूला चारही बाजूने 1.5 सेंटीमीटर एवढ्या अंतराची बॉर्डर ओढून घ्यायची आहे. फ्री हँड ओढा. फ्री हँड ओढता येत नसेल तर स्केलचा तुम्ही वापर करू शकता. आता बॉर्डर ओढून झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळेल. प्रश्नपत्रिकेमध्ये 3 विषय त्या ठिकाणी असतात. त्या 3 विषयापैकी तुम्हाला जो विषय सोपा वाटतो त्या विषयासंबंधित विचार करा, कल्पना करा डोक्यामध्ये, आपल्याला हा विषय कशा पद्धतीने या कागदावरती त्याची मांडणी करायची आहे, रचना कशी करायची आहे. विचार जर आपण डोक्यात नाही केला, डायरेक्ट त्या ठिकाणी पेपरवरती जर आपण रेखाटन सुरू केलं तर ती रचना, रेखाटन व्यवस्थित होणार नाही. आकृत्या लहान होतील किंवा फारच मोठ्या होतील, त्या पेपरवरती बसणार नाहीत. म्हणून अगोदर डोक्यामध्ये शांत डोक्याने 1-2 मिनिट विचार करा. त्यानंतर 3 मिनिटामध्ये शीघ्र रेखाटन करा, म्हणजे जलद गतीने रेखाटन करून पाहायचं आहे. साध्या कच्च्या पेपरवरती, उत्तरपत्रिकेवरती शीघ्र रेखाटन करायचं नाही. एक साधा पेपर त्या दिवशी घेऊन जा.
स्मरणचित्राच्या विषयाच्या दिवशी आणि त्यावरती शीघ्र रेखाटन केल्यामुळे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की मला कशा पद्धतीने मानवी आकृत्या त्या पेपरवरती रेखाटायच्या आहेत. ते शीघ्र रेखाटन झाल्यानंतर यासाठी तुम्ही फक्त 5 मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. 5 मिनिटानंतर तुम्हाला रेखाटनाला आता प्रत्यक्ष सुरुवात करायची आहे उत्तरपत्रिकेवरती. आणि उत्तरपत्रिकेवरती काय करा, तुम्हाला उभी मांडणी करायची आहे की आडवी हे ठरवा. जर प्रसंग पतंग उडवणारी मुले असतील किंवा फुगेवाला असेल तर तुम्हाला उभी मांडणी करावी लागते. त्यानंतर काही विषय असे असतात की त्या ठिकाणी तुम्हाला आडवी मांडणी करावी लागते. तुम्ही त्या विषयाला अनुसरून उभी मांडणी करायची आहे की आडवी हे ठरवा आणि त्यानुसार पेपरचे सुरुवातीला 3 भाग करून घ्या. उदाहरणार्थ आता आडवा पेपर धरलेला आहे तर आडव्या पेपरचे तुम्ही 3 भाग समान करून घ्यायचे आहे बॉर्डरच्या आतमध्ये. 3 भाग केल्यानंतर वरचा भाग जो असतो तो आपल्याला बाहेरचा प्रसंग असेल तो आकाशासाठी दाखवायचा असतो आणि खालचे 2 भाग आहेत त्यामध्ये तुम्हाला जमीन ग्राउंड दाखवायचं असतं. त्याचबरोबर घरातील प्रसंग असेल तर ती वरचा जो भाग आहे त्यामध्ये भिंती दाखवायच्या असतात आणि खालचे जे 2 भाग आहेत त्यावरती जमिनीचा पार्श्वभाग तुम्हाला त्या ठिकाणी दाखवायचा असतो. या पद्धतीने रचना केल्यास प्रमाणबद्ध रचना त्या ठिकाणी तुमची होण्यास मदत होणार आहे. आता रेखाटन करत असताना हलक्या हाताने पुसटसं रेखाटन करा, जेणेकरून रेखाटन करत असताना तुमच्या आकृत्या चुकीच्या झाल्या तर तुम्हाला त्या सहज मोडता आल्या पाहिजेत. दाब देऊन रेखाटन करायचं नाही. आकृत्या पूर्ण रेखाटन झाल्यानंतरच तुम्ही त्याला डार्क करू शकता. अगोदर डार्क रेखाटायचं नाही. पेन्सिल शिलून घ्या शार्पनरने. बोल्ड पेन्सिल जर असेल तर रेखाटन व्यवस्थित होणार नाही. रेखाटन तुमचं आता करत असताना त्यामध्ये मानवी आकृत्या ज्या आहेत त्या छोट्या होता कामा नये. त्या आकृत्या आपल्याला कमीत कमी तुमची एक वीतभर उंचीच्या असाव्यात आणि ह्या किती असाव्यात तर स्मरणचित्रामध्ये कमीत कमी 4 मानवी आकृत्या असल्या पाहिजेत. जास्तीत जास्त तुम्ही 5-6 त्या ठिकाणी दाखवू शकता, परंतु आपल्याकडे वेळ कमी असतो म्हणून तुम्ही 4च मानवी आकृत्या त्या ठिकाणी दाखवायच्या आहेत. आता रेखाटन तुमचं प्रमाणबद्ध करत असताना त्या विषयाला अनुसरून रचना झाली पाहिजे. रेखाटन झाल्यानंतर चित्र बघितल्यानंतर त्या परीक्षकाला लगेच तो विषय तुमचा कोणता आहे ते लक्षात आलं पाहिजे. म्हणून त्या चित्रामध्ये सुसंगतपणा, काही आकृत्या लहान मोठ्या, मागे पुढे, वेगवेगळ्या त्यांच्या हालचाली, चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन, अशा पद्धतीने तुम्हाला प्रमाणबद्ध मानवी आकार रेखाटायचा आहे. ॲनाटॉमी म्हणजे प्रमाणबद्ध मानवी शरीर रचना तुम्हाला त्या ठिकाणी रेखाटली तरच तुम्हाला चांगला ग्रेड मिळू शकतो.
आता रेखाटन तुमचं पूर्ण झालेलं आहे. हे रेखाटन करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त 1 तासाच्या वरती वेळ द्यायचा नाही. 1 तासाच्या आत झालं तर चांगली गोष्ट आहे, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांना रेखाटन करताना अडचणी येतात, रंगकामाला तेवढा वेळ लागत नाही. म्हणून तुम्हाला आपण समजूया की 1 तास तुमचा आता झालेला आहे, रेखाटन पूर्ण झालेलं आहे. आता रंगकाम करायचं आहे. रंगकाम प्रत्येकजण वेगवेगळ्या रंगमाध्यमामध्ये करते. तुम्ही ज्या रंगमाध्यमामध्ये सराव या परीक्षांचा केलेला आहे त्याच रंगमाध्यमामध्ये परीक्षेमध्ये रंगकाम करा, जेणेकरून तुम्हाला ते सुलभ जाईल. उदाहरणार्थ तुम्ही जर रंगमाध्यम अनेक आहेत, जसे की पोस्टर कलर आहे, water colour, pencil, oil pastel असे 3-4 रंगमाध्यम आहेत. आता मी सुरुवातीला पोस्टर कलर या रंगमाध्यमाविषयी माहिती देतो. पोस्टर कलरने जर तुम्हाला रंगकाम करायचं असेल तर पोस्टर कलर हा अपारदर्शक असतो. मग तुम्ही जर चेहरा रेखाटन केलेला आहे तर त्या चेहऱ्यावरती जर स्किन टोन दिला तर त्या ठिकाणी नाक, डोळे, ओठ हे रेखाटलेलं मिटून जाईल, दिसणार नाही. परत तुम्हाला त्या ठिकाणी रेखाटन करताना अडचण येईल त्याला आउटलाईन करत असताना. म्हणून चेहऱ्याला थोडासा पातळ रंग द्या, जेणेकरून तुम्हाला ते रेखाटन मोडल्या जाणार नाही, दिसेल, थोडासा फिकट दिसणार आहे आउटलाईन करण्यासाठी. म्हणून थोडासा पातळ चेहऱ्याला रंग द्या. बाकी तुम्ही डार्क रंग दिला तरी चालतो कपड्यांना वगैरे. आता रंगकाम करत असताना वरून खाली रंगकाम करत यायचं आहे. अगोदर आकाशाचं रंगकाम करा, त्यानंतर ग्राउंडचं रंगकाम करा आणि नंतर मानवी आकृत्यांना रंग द्यायचा आहे. आकाशाचं आणि ग्राउंडचं रंगकाम फिकट रंगानं करायचं आहे. जास्त दुय्यम रंग ठेवा, त्यामध्ये भडक रंग वापरू नका. आणि आकृत्यांना थोडेसे डार्क रंग द्या, म्हणजे त्यांचे जे कपडे असतील त्यांना तुम्ही डार्क रंग वापरू शकता. असे केल्याने चित्र अधिक आकर्षक आपलं तयार होईल आणि चांगला ग्रेड मिळण्यास मदत होणार आहे. आता रंगकाम पूर्ण झालं पोस्टर कलरमधील, त्याला काळ्या स्केच पेनने किंवा काळ्या पेनने तुम्ही आउटलाईन करून घ्या. चित्रामधील बारकावे टिपा, जेणेकरून चित्र व्यवस्थित त्या ठिकाणी दिसेल. आता पाहूया ऑइल पेस्टल रंगखडूने जर तुम्हाला रंगकाम करायचं असेल तर पेन्सिलने जे अगोदर तुम्ही रेखाटन केलेलं आहे त्या रेखाटनाला सुरुवातीलाच काळ्या पेनने किंवा स्केच पेनने आउटलाईन करा. नंतर तुम्ही जर आउटलाईन करायचं म्हटलं रंगकाम केल्यानंतर खडूने, तर ते खडूचे रंग हे मेणाचे असतात, चोपडे असतात, म्हणून त्यावरती नंतर पेन किंवा स्केच पेन चालत नाही. म्हणून खडूने रंगकाम करायचं असल्यास अगोदर तुम्हाला आउटलाईन करावी लागेल, एवढं लक्षात घ्या.
आता ग्रेड आपल्याला कसा चांगला मिळवता येईल यासाठी थोडक्यात माहिती देतो. मित्रांनो, तुम्ही जर आकृत्या लहान काढल्या आणि त्याचं रंगकामही अपूर्ण ठेवलं तर तुम्ही नापास होऊ शकता. म्हणून आकृत्या जास्तीत जास्त आकृत्यांना आपल्या मुख्य विषयाला प्राधान्य द्यायचं आहे. बरेचसे विद्यार्थी अगोदर घर, झाड काढतात आणि त्यानंतर मानवी आकृत्या रेखाटत असतात. तर तसं न करता अगोदर आपला जो विषय आहे त्यातील मानवी आकृत्या त्या मोठ्या स्वरूपामध्ये काढायच्या आहेत, रेखाटायच्या आहेत आणि त्याचं पूर्ण रंगकाम करायचं आहे. रंग आपल्याला कागद कोरा ठेवायचा नाही. कोरा जर कागद ठेवला तुम्ही, काही भागालाच रंग दिला, मानवी आकृत्यांना दिला आणि पाठीमागच्या पार्श्व भागाला दिला नाही, तर तुम्ही त्या ठिकाणी नापासही होऊ शकता किंवा तुम्हाला ग्रेड सी मिळेल. तुम्हाला जर ए ग्रेड मिळवायचा असेल तर त्यावरती उजळ छटा, मध्यम छटा, गडद छटा, टीन, टोन, शेड या पद्धतीने जर तुम्ही रंगकाम केलं तर आणि मानवी आकृत्या प्रमाणबद्ध काढल्या तर तुम्हाला त्या ठिकाणी ए ग्रेड मिळू शकतो. ए, बी ग्रेड हे खूप चांगले ग्रेड आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पेपरला सामोरे कसं जायचं आहे आणि पेपर सोडत असताना कशा पद्धतीने आपण वेळेचं नियोजन करायचं आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता तुम्हाला सांगायचं मी विसरून गेलो की पोस्टर कलरने रंगकाम केल्यानंतर, रंग वाळल्यानंतरच तुम्हाला शेवटच्या 5 मिनिटामध्ये त्या ज्या मानवी आकृती आहेत त्यांना आउटलाईन करायची आहे. आउटलाईन केल्यामुळे आकृत्या व्यवस्थित त्या ठिकाणी दिसणार आहेत, परफेक्ट आकार त्या आकृत्यांचा होणार आहे. म्हणून शेवटच्या 5 मिनिटामध्ये आउटलाईन करण्यासाठी वेळ द्या. वेळेच्या वेळी जे पाणी आहे ते स्वच्छ बदलत बदलत जा. पाणी घाण जर झालं तर रंग जे आहे ते मळकट दिसतात, फ्रेश रंग त्या ठिकाणी दिसत नाहीत. म्हणून वेळोवेळी पाणी बदला, ब्रश स्वच्छ धुवा. मग पार्श्वभागासाठी फ्लॅट चपट्या ब्रशचा वापर करा. लहान भागासाठी 5 नंबरचा गोल राऊंडचा ब्रश वापरा. या पद्धतीने रंगकाम करा. नक्कीच तुम्हाला चांगला ग्रेड मिळणार आहे. पेपरही तुम्हाला सुलभ जाणार आहे. एका तासामध्ये रेखाटन आणि एका तासामध्ये रंगकाम हे निश्चित करा. डोक्यामध्ये जो विषय काढायचा आहे तो विषय निश्चित करा. बघा, तुम्हाला पेपर एकदम सोपा जाणार आहे. तर पुढील भागामध्ये तुम्हाला मी वस्तुचित्र या विषयासंबंधित सविस्तर माहिती देणार आहे. त्या विषयाची मांडणी कशी करायची आहे, छायाभेदाचा वापर कसा करायचा आहे, हे सर्व काही माहिती मी तुम्हाला पुढील भागामध्ये देणार आहे. तेव्हा एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटच्या विद्यार्थ्यांनी आता सलग मी तुम्हाला परीक्षेच्या अगोदरपर्यंत या चारही विषयासंबंधित सर्व काही माहिती अपडेट देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ, पुढीलही व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित ऐका आणि या पद्धतीने रंगकाम करा. तुम्हाला पेपर एकदम सोपा जाणार आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी चांगला ग्रेडसुद्धा मिळू शकतो. तर मित्रांनो, थांबतो या ठिकाणी, भेटूया पुढील भागामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या इतर मित्रांनाही माझ्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून तुम्हाला येणारे अपडेट आहेत ते मिळत राहतील. तर थांबतो या ठिकाणी. धन्यवाद.